तुळजापूर गावातील अवलिया मरहुम हाजी आन्वरखा पठाण काळाच्या पडद्याआड. पैठण तालुक्यातील तुळजापूर येथील सुप्रसिद्ध कापूस व्यापारी तसेच कापडाचे व्यापारी तय्यबभाई पठाण यांचे वडील मरहुम हाजी अन्वरखा बापूखा पठाण यांचे काल राहत्या घरी वृद्धापकाळाने निधन झाले. मृत्यूसमयी त्यांचे वय 88 इतके वर्षे होते. ते आपल्या लहानपणापासून अंगी चिकाटी, जिद्द व स्वाभिमान हे गुण संपन्न होते. त्यांनी लहानपणापासून अतिशय कष्टातून घाम गाळून मेहनत करत आपले संसार उभा केला. त्यांनी आयुष्यात जेमतेम परिस्थितीतून खडतर प्रवास करत मार्ग काढत आपले सर्व कर्तव्य पार पाडले. सर्व समाजाशी अतिशय आपुलकीने, आदर सन्मानाने वावरत असत. सर्वांशी मनमिळाऊ स्वभावाने त्यांनी सर्वांची मने जिंकली होती. सर्व समाजातील प्रवर्गातून त्यांना आदर सन्मान दिला जात होता. आपली जेमतेम परिस्थिती असतानाही ते तेवढ्यातूनही नेहमी आपले नातेवाईक, मित्र व गावकऱ्यांना संकटकाळात मदत करत होते. त्यांना इस्लाम धर्माबाबत सत्यता व खरा इस्लाम काय आहे, इस्लामची शिकवण काय आहे याचा प्रचार प्रसार, दीन की दावत करण्याची अतिशय आवड होती आणि त्यांनी आपले उभ्या आयुष्यात शेवटपर्यंत हे कार्य करत तबलीग जमात व मस्जिद सेवा आपल्या शेवटच्या क्षणापर्यंत केली. त्यांनी आपले पूर्ण आयुष्यात कोणालाही त्रास होईल असे वर्तन कधीच केले नाही. तुळजापूर गावात पाण्याची टंचाई काही कुटुंबांना होती. त्यांनी स्वतःचे उपलब्ध पाणी त्यांनी घरापर्यंत पोहोचवले. असा हा निस्वार्थी सद्भावनेतचेचा अवलिया काल संध्याकाळी आमच्यातून हरपला. काल 6/12/2025 रोजी सायंकाळी ठीक 5:30 वाजता मगरिबच्या नमाज पूर्व देवाज्ञा झाली. मृत्यूसमयी त्यांचे वय 88 वर्षे इतके होते. त्यांची दुःखद वार्ता तुळजापूर, नवगावसह इतर गावात पसरता सगळीकडे एकच शोककळा पसरली व सगळीकडे हळहळ देखील व्यक्त केली जात आहे. त्यांचे पार्थिव सकाळी 9:30 वाजता मोठ्या इतमामाने तुळजापूर कब्रस्तान येथे शेवटची नमाज पठण करून दफनविधी करण्यात आला. त्यांच्या अंत्ययात्रेला पैठण तालुक्यासह अनेक जिल्ह्यातून सर्व समाजातील मोठा जनसमुदाय यावेळी उपस्थित होता. ते उस्मानभाई यांचे लहान बंधू व मौलाना अन्सर यांचे ते चुलते. त्यांच्या पश्चात भाऊ, बहीण, पत्नी, मुलगा व तीन मुली, सुना, नातवंडे असा खूप मोठा परिवार असून ईश्वर त्यांच्या कुटुंबियांना या दुःखातून सावरण्याची शक्ती देवो. मरहुम हाजी आन्वरखा पठाण यांचे निधन तुळजापूर गावावर एक शोककळा पसरली आहे. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच आणि न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक प्रतिनिधी कलीम पठाण.